थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असे ड्रायफ्रूट्सचे लाडू आज मी तुम्हाला दाखवणार आहे. लाडू बघा किती छान बनवून तयार होतात, त्यांचं टेक्स्चरही इतकं छान आलेलं आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी 100 ग्राम तीळ घेतलेले. हे जे तीळ आहे ते आपल्याला चांगले लालसर रंगावर भाजून घ्यायचे. तीळ घेण्याचं कारण म्हणजे तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं आणि थंडीच्या दिवसामध्ये ज्यांना सांधीवात किंवा हाडांशी रिलेटेड काही आजार असतात त्यांना खूप त्रास होतो. तर तो त्रास तुमचा कमी व्हावा म्हणून मग आपण थंडीच्या दिवसामध्ये तिळाचं सेवन नक्की केलं पाहिजे. आता चांगले लालसर रंगावर हे तीळ मी ते भाजून रेडी केलेले ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच कढाईमध्ये मी थोडीशी खसखसही टाकून घेणार आहे. खसखसही थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असते. तर कढाई इथे गरम असल्यामुळे खसखस पटकन भाजून तयार होते. आता ही खसखसही मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आता या कढाईमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि तुमच्या आवडीचे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे. इथे मी काही बदाम घेतलेले, हे बदाम आपल्याला चांगले लालसर रंगावर तळून घ्यायचे. तुम्ही इथे पिस्ता, अक्रोड तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकतात. आता बदाम चांगले लालसर रंगावर तळून तयार आहेत, ते मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि हे संपूर्ण जिन्नस मी मिक्सरमध्ये थोडेसे ओबडधोबड वाटून घेणार आहे. इथे मी आता काही काजू घेतलेले, काजूही चांगले लालसर रंगावर आपल्याला एक 5 मिनिटांसाठी तळून घ्यायचे. काजूही आपले तळून तयार आहेत, तेही आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि या सर्वांना आपल्याला मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरून घ्यायचे. आता मी इथे काही खजूर घेतलेली, ही खजूर आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायची, म्हणजे ती चांगली मऊसूत पडते. चांगली मऊसूत होईपर्यंत आपल्याला ही अशाच पद्धतीने ह्या तुपामध्ये परतून घ्यायची आहे. खजुरीमुळे आपल्या लाडवांची चव खूप छान लागते. आता चांगली मऊ होईपर्यंत मी तिथे परतून घेणार आहे. इथे परतून देखील तुम्हाला जर असं वाटलं की खजूर थोडीशी कडक राहिलेली आहे तर ती आपण मिक्सरला फिरून घ्यायची. आता तुपामध्ये मी काही गूळ टाकून घेणार आहे. ऑलरेडी खजूर असल्यामुळे मी त्यामध्ये गुळाचं प्रमाण थोडं कमीच ठेवलेलं आहे. साधारण एक पाव किलो गूळ मी इथे टाकून घेणार आहे आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे. हा गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला हे ड्रायफ्रूटच्या मिश्रणामध्ये आपल्याला हे जे गुळाचं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथे संपूर्ण ड्रायफ्रूट्स मी मिक्सरला वाटून घेतलेले. इथे मी खारीक खोबरं घेतलेले, अर्धा किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरंही वाटून आणलं होतं, ते यात मी मिक्स करून घेणार आहे. आणि हे जे आपलं गुळाचं मिश्रण आहे ते आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. आता अगोदर जी खजूर आहे ती मी इथे टाकून घेतलेली. खजूर जरा गरम आहे तर ती हळूवारपणे मी या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. नंतर हे जे गुळाचा आपण पाक बनवून घेतलेला आहे तो आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि तोही आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गुळाचं जे मिश्रण आहे ते गरम आहे तर चमच्याच्या साहाय्याने अगोदर आपल्याला ते मिक्स करून नंतरच यात आपल्याला हात टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
बघा आता हे अशा पद्धतीने काही गुठळ्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहे आणि आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. मस्त असे गोल गरगरीत थंडीच्या दिवसात खाण्यासाठी आपल्या शरीरासाठी फायदेशीर असे लाडू बनवून तयार आहेत. मस्त अशा चवीचे आपले लाडू इथे बनवून तयार आहे. बघा किती छान असं टेक्स्चर त्यांना आलेलं आहे आणि पटापट वळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलही सबस्क्राईब करा. अशा नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. आपण ते एका डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि मस्तपैकी महिनाभर ते एन्जॉय करायचे. ह्या थंडीच्या दिवसात हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आता आपण ते एका डब्यामध्ये भरून घेऊयात. त्यामध्ये हवरी आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यामध्ये जवसही टाकू शकता. जवसही आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतं. जवसामध्ये तर आपल्या हार्टच्या हेल्थसाठी आवश्यक असलेले सर्व गुणधर्म असतात. तर तुम्ही जवसही असेल तर नक्की यात ॲड करा आणि हे लाडू नक्की बनवा.